शासनाकडून राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ लोककलाकार मानधन योजनेचा लाभ घेणाऱ्या कलाकारांना प्रत्येक महिन्याला मानधन मिळावं, मानधनाचे प्रलंबित प्रस्ताव त्वरित मंजूर करावेत, स्थानिक स्वराज्य संस्थांमार्फत कलाकारांच्या नोंदी ठेवून त्यांना ओळखपत्र वाटप करण्यात यावं, यासह अन्य मागणींसाठी शिरोळ तालुका कलाकार संघटना व कलाकार महासंघ यांच्या वतीनं सोमवारी शिरोळ पंचायत समिती कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना हलगी वाजवून निवेदन देण्यात आलं. यावेळी हलगी वादनाचा कडकडाट, कलाकारांचा उत्स्फूर्त सहभाग आणि कलाकार सुनील धनवडे यांनी कडक लक्ष्मीची पोतराज तर डॉक्टर दगडू माने यांनी धनगरी वेशभूषा साकारल्यानं सर्वांचं लक्ष वेधलं होतं. प्रारंभी येथील पंचायत समिती कार्यालयासमोरील महामानवांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कलाकारांनी अभिवादन केलं. त्यानंतर हलगी वादन करीत ग्रामपंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी मुकेश साजगाणे यांना शिष्टमंडळाच्या वतीने निवेदन देण्यात आलं. निवेदन स्वीकारून त्यांनी मागण्याबाबत वरिष्ठ कार्यालयास आपल्या भावना कळवू असं आश्वासन दिलं. यावेळी ज्येष्ठ कलाकार लखन कांबळे, डॉक्टर दगडू माने, राजेंद्र प्रधान, सुनील धनवडे, विशाल कांबळे टाकवडेकर, बळीराम कांबळे, चंद्रकांत चौगुले, जयवंत पवार, गजानन आवळे, भगवान आवळे, मधुकर निकम, शिवाजी गंगधर, सचिन कमलाकर, वसंत चुडमुंगे, उत्तम बिरणगे, मारुती कोळी, उदय शिरोळकर, आनंदा कुंभार, देवगोंडा पाटील, किरण खोत, शैलेश कांबळे, आशुतोष बिरणगे, आकाश बिरणगे, सतीश शिंगे, सतीश हावजे, पवन शिंगे, रेश्मा गायकवाड यांच्यासह तालुक्यातील लोककलाकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब नदाफ, दिगंबर सकट, सदाशिव अंबी, MS Kamble, Praveenkumar Mangave यांनी कलाकारांच्या या मागणीला पाठिंबा जाहीर केला. निवेदनात म्हटलंय की राज्य शासनानं कलाकारांच्यासाठी महिना 5,000 रुपये मानधन देण्याचा घेतलेला निर्णय स्वागतार्ह आहे. ज्येष्ठ कलाकार मानधन रकमेत वाढ झाल्यानं कलाकारांमध्ये समाधान आहे. मात्र या कलाकारांना प्रत्येक महिन्याला वेळेत मानधन मिळत नसल्यानं त्यांना आर्थिक अडचणीला तोंड द्यावं लागतंय. वृद्धापकाळ आणि आरोग्याच्या तक्रारीमुळे मानधन रक्कम हाच आधार आहे. तांत्रिक अडचणीमुळे केवळ 2-4 महिन्याचं काही कलाकारांना मानधन देण्यात आलंय. मात्र कोणत्या महिन्यातील किती मानधन याविषयी स्पष्टता मिळत नसल्यानं कलाकारच संभ्रमात आहेत. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S news.